चालू गळीत हंगामात उसाला पहिली उचल तीन हजार आठशे रुपये आणि गेल्या हंगामात तुटलेल्या उसाला प्रति टन दोनशे रुपये मिळावेत या मागणीसाठी गरजवंत युवा ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं शिरोळ तहसील कार्यालयावर एल्गार मोर्चा काढण्यात आला. जोपर्यंत ऊस दराबाबत तोडगा निघत नाही तोपर्यंत कारखाने बंद ठेवावेत, अन्यथा आंदोलन तीव्र होईल असा इशारा माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील आणि धनाजी चुडमुंगे यांनी दिलाय.
शिरोळ तालुक्यातील आंदोलन अंकुश, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकरी संघटना एकत्र येऊन ऊस दराबाबत लढत आहेत. आज गरजवंत युवा ऊस उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शिरोळ तहसील कार्यालयावर एल्गार मोर्चा काढण्यात आला. दुपारी बारा वाजता शिरोळमधील शिवाजी चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. ऊस दर आमच्या हक्काचा, शेतकरी एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देत या मोर्चामध्ये हजारो शेतकरी सहभागी झाले होते. माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, धनाजी चुडमुंगे यांच्या नेतृत्वाखाली निघालेला मोर्चा शिरोळ तहसील कार्यालयासमोर आल्यावर त्याचं सभेमध्ये रूपांतर झालं. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी ऊस दराबाबत शासनानं लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करणार असल्याचा इशारा दिला. तर आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांना झालेल्या मारहाणीचा यावेळी निषेध करण्यात आला.
काही शेतकऱ्यांच्यावर दबाव आणून कारखाने जे काही ऊसाची तोडणी आणि वाहतूक करायला ते बरोबर नाही. तोडणी वाहतूकदारांना सुद्धा मला इशारा द्यायचा आहे, तुमचं बुडलेलं पैसे वसूल करायला गणपतराव यड्रावकर येत नाहीत, आव्हाड येत नाहीत. आम्ही तुमचं चारशे रुपये वसूल करून चारशे कोटी वसूल केल्यात हे विसरू नका. तेव्हा त्यांचं ऐकायचं का आमचं ऐकायचं, वाहनं सुरक्षित ठेवायचं आहे तुमचं तुम्ही ठरवा वाहनधारकांनी. तेव्हा आमची एवढी तुमच्या वतीनं तुमच्या तुमच्या मार्फत त्यांना निरोप आहे की हा जो घोडावत कारखाना यड्रावकरांनी भाड्यानं घेतलेला आहे तो बंद ठेवायला सांगा. जेव्हा निर्णय होईल जिल्ह्यातला त्यावेळी चालू करावा त्यांनी.
माजी आमदार उल्हास पाटील यांनी ऊस दरासाठी शिरोळ तालुक्यातील शेतकरी एकवटला असून घामाचा दाम घेतल्याशिवाय मागं हटणार नाही असा इशारा दिला. तर आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी पोलीस बळाचा वापर करून कारखानदार दादागिरी करत आहेत. कारखानदारांनी जाहीर केलेला तीन हजार चारशे रुपये दर मान्य नाही, आधी मागचे दोनशे रुपये द्या मग चर्चा करू असा इशारा दिला. यावेळी सचिन शिंदे, दीपक पाटील, विशाल चौगुले, बंटी देसाई यांनी मनोगत व्यक्त करत चालू गळीत हंगामात उसाला पहिली उचल तीन हजार आठशे रुपये आणि गत हंगामातील तुटलेल्या उसाला प्रतिटन दोनशे रुपये कारखानदारांनी दिलेच पाहिजेत, अन्यथा आंदोलन धारदार करण्याचा इशारा दिला. यावेळी तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. मोर्चामध्ये धीरज शिंदे, अक्षय पाटील, विठ्ठल गोठे, मंगेश नलवडे, तानाजी वठारे, अवधूत भिलवडे यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.